गेल्या काही दिवसांपासून भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू असताना दोन्ही देशांनी पूर्ण आणि तात्काळ युद्धबंदीवर सहमती दर्शवली आहे. भारत सरकारनं शस्त्रसंधीची घोषणा केली आहे. याबाबत परराष्ट्र सचिव विक्रम मिसरी यांनी माहिती दिली.
बावीस एप्रिल रोजी पहलगाम इथं दहशतवाद्यांनी भारतीय पर्यटकांवर हल्ला करून त्यांची निर्घृण हत्या केली होती. यानंतर या हल्ल्याला प्रत्युत्तर देत भारतानं सात मे रोजी एअर स्ट्राईक करून पाकिस्तानातील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले होते. या हल्ल्याला प्रत्युत्तर देत पाकिस्तानकडूनही प्रतिहल्ले सुरू झाले. हे सर्व हल्ले भारतीय सुरक्षा दलांनी परतवून लावले. यातच दोन्ही देशात तणाव वाढत असताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शनिवारी केलेल्या ट्विटनं खळबळ उडाली. दोन्ही देशांकडून तात्काळ युद्धविराम लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली. आमच्या दीर्घ चर्चेनंतर दोन्ही देशांनी हा निर्णय घेतला असल्याचं ट्विट ट्रम्प यांनी केलं. तसंच यासाठी दोन्ही देशांचं त्यांनी अभिनंदनही केलं. यातच शनिवारी सायंकाळी सहा वाजता परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते विक्रम मिस्री यांनी पत्रपरिषदेत भारत आणि पाकिस्तानातील युद्धबंदीची माहिती दिली. भारत आणि पाकिस्तानमध्ये शनिवार सायंकाळ पाच वाजेपासून युद्धबंदी लागू झाली आहे. भारतानं स्वतःच्या अटींवर युद्धबंदी जाहीर केली आहे. भारत आणि पाकिस्तानचे डीजीएमओ बारा मे रोजी पुन्हा चर्चा करतील, अशी माहिती मिस्री यांनी दिली.